सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, आपण रोजीरोटीसाठी कोणी जॉब करतं, कोणी व्यवसाय करतं, कोणी बिझनेस, म्हणजे प्रत्येकजण धन कमवायचे वेगवेगळे मार्ग नशिबाने देव त्यांना देतो. कोणाला नोकरी देतो चांगली, कोणाला चांगला व्यवसाय उत्तम देतो. जसं की स्वामींची माझ्यावरती कृपा आहे, सगळ्यांच्या घरोघरी पूजा साहित्य पोचत आहे. त्याचबरोबर बघा, कोणी काही ना काहीतरी कार्य करते आणि पैसा धन कमवत असते आणि ते धन जे आहे ते टिकून राहण्यासाठी किंवा त्या धनामध्ये बरकत येण्यासाठी आपण रोज रात्री जो काही तुम्ही पैसे कमवता त्यातले थोडेफार का होईना कॉईन 10 रुपये 5 रुपये अशा प्रकारे बघा ह्या कलशामध्ये भरून ठेवा. हा शुभ कलश घरामध्ये बनवा आणि रोज संध्याकाळी खूप काही नाही झालं तरी त्याच्यामध्ये 5 रुपये 10 रुपये तुम्ही टाका तुमच्या कमाईमधले, किंवा एखादी नोटसुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि माता लक्ष्मीला धन्यवाद म्हणा, कारण तुमच्या कृपेमुळे, तुमच्या कृपाआशीर्वादामुळे माझ्याकडे लक्ष्मी येते. घरच्या लक्ष्मीची जर आपण इज्जत किंमत केली तरच आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता नांदत असते. तसंच बघा, हे मोती आहेत जे की लक्ष्मी मातेला प्रिय आहे, मोत्याची सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. तर अशा प्रकारे बघा, रोज रात्री किती वेळ होऊ दे पण माता लक्ष्मीचा धन्यवाद केल्याशिवाय आपण झोपायचं नाही, कारण तिच्यामुळं दिवसभर चांगली कमाई होते, तिच्यामुळं दिवसभर आपल्याकडे धन येतं आणि माता लक्ष्मीमुळं बघा आपण धनवान आहे. त्यामुळे बघा, जे कमवत आहे त्यासाठी आभार मानणं खूप महत्त्वाचं असतं. तर हा कलश जो आहे त्याच्यामध्ये मी पैसे, धन, हळदी कुंकू, थोड्या अक्षता टाकते. कारण धन का ठेवावे, जमिनीतलं पहिलं धन म्हणजे धने आहे आणि त्याच्यापासूनच धनाची उत्पत्ती किंवा लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे आपण धनाची पूजा करतो. तुपाचे दिवे लावा. त्यासोबत बघा, एखादी चांदीची वाटी छोटी मोठी असेल आपल्याकडे पण मिळते, आणि जर नसेल तरी पितळेच्या वाटीमध्ये सुद्धा तुम्ही एक जास्त नाही पण एक 10 ते 7 मोती ठेवा आणि अशा प्रकारे बघा ही सेवा करा. त्याचबरोबर बघा, माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. तर इथे बघा रोज रात्री आणि शिंपलं का ठेवावं, बऱ्याच ते मला विचारतात, तर तुम्ही शिंपलं का ठेवता, कारण लक्ष्मी मातेला समुद्र मंथनातल्या सगळ्याच गोष्टी प्रिय आहेत. त्यामुळे समुद्र मंथनातलं बघा एक रत्न आहे आणि माता लक्ष्मी बघा सर्वांवरती कृपा करते. जेव्हा जेव्हा सेवा होते तेव्हा फुलाच्या रूपात कशाच्या ना कशाच्या रूपात आशीर्वाद देत असते. तर अशा प्रकारे बघा तुम्ही सुद्धा अशी छानशी सेवा करा, कापराचं हवन करा, माता लक्ष्मीचं औक्षण करून घ्या आणि तुम्ही असं बघा 40 दिवस ही सेवा करा. कुंचन सेवा तर तुम्ही करताय पण धनाची किंमत केली पाहिजे, धनाची इज्जत केली पाहिजे. बऱ्याच लोकांच्या घरामध्ये मी नेहमी बघते चिल्लर आहेत म्हणून कुठेही फेकले जातात. तर बघा ह्याला चिल्लर समजू नका, कारण हे चिल्लर म्हणजे कसं असतं, शून्यातनं विश्व निर्माण करतो आपण, कारण थेंबे थेंबे तले साचे. त्यामुळे बघा मी ह्या कलशामध्ये बघा एवढ्या दिवस ही सेवा नाही दाखवली, कारण तुम्ही बघताय माझे व्हिडिओ खूप कॉपी करतात. बरेच बायका आहेत की सगळे माझे पूजा प्रोडक्ट कॉपी होत असतात. आता बघा मी हा व्हिडिओ केलाय, काही दिवसामध्ये कॉपी तुम्हाला दिसेल. अगदी बघा सगळ्या गोष्टीपासून कॉपी असते, म्हणजे कॉपी करायला कळलं पाहिजे कितपत कॉपी करावी, पण नशीब कधी कोण कोणाचं कॉपी करू शकतं का, नाही करू शकत. त्यामुळे बघा मी सेवा गेल्या 6 महिन्यापासून करते, पण तुम्हाला मी कधी व्हिडिओच्या माध्यमातून नाही दाखवली. पण आज असं वाटलं की आज काहीतरी चांगलं मार्गदर्शन सुद्धा तुम्हाला करणं गरजेचं आहे. तर बघा हे धन जे बघताय हे काही खूप मोठे चिल्लर म्हणू नका, कारण हे सुद्धा धन आहे, कारण ह्याच्यामुळेच आपली प्रगती, आपली उत्पत्ती आहे, आपली उन्नती आहे आणि आपण खूप छान सेवा करतोय. तर अशा प्रकारे बघा तुम्ही सुद्धा ही सेवा करा आणि फुलाला गुलाबाचा अत्तर लावा. तर मी फुलाला गुलाबाचा अत्तर लावून ठेवले, शॉर्ट व्हिडिओमध्ये दिसेल, कारण गुलाब हे माता लक्ष्मीला प्रिय आहे. गुलाबाचं फुल असेल तर उत्तम. तर बघू शकता अशा प्रकारे गुलाबाचा अत्तर तुम्हाला लावायचा आहे आणि रोज रात्री माता लक्ष्मीला धन्यवाद म्हणा. तुम्हाला एवढं झालं नाही तर हा कलश भरून ठेवा शुक्रवारच्या दिवशी आणि शुक्रवार टू शुक्रवार, फ्रायडे टू फ्रायडे त्याच्यामध्ये बघा कॉईन टाकत राहा आणि पुन्हा एका शुक्रवारी सकाळी स्वच्छ करा आणि पुन्हा म्हणजे शुक्रवार टू शुक्रवार हा भरा, एक फुल वाहा, त्यासोबत बघा अत्तर लावा आणि त्यासोबत दिवा धूप लावा रोज रात्री. एवढंच करा, 5 मिनिटाचा उपाय आहे. पण तुमच्याकडे इतकी लक्ष्मी आणि लक्ष्मीला सांगा की आई लक्ष्मी तू माझ्यावरती खूप खुश आहेस, तुझ्या कृपेने तुझ्या आशीर्वादाने माझ्या घरामध्ये लक्ष्मी खूप येते, माझं घर लक्ष्मीने भरलंय आणि माझ्या आयुष्यामधली सगळी स्वप्न माझी पूर्ण झाली आणि धन्यवाद तुमचा आईसाहेब. असं प्रकारे तुम्ही भावना म्हणजे धन्यवादाची भावना व्यक्त करा, कारण ज्याच्यामुळं कमवतोय त्याला धन्यवाद तर केलाच पाहिजे. तर बघा मी नेहमीच तुमच्यासाठी काही ना काहीतरी मोटिवेशनल छान व्हिडिओ घेऊन येते, पण मी जेव्हा काहीतरी चांगलं करते तेव्हा माझे व्हिडिओ कॉपी 100% होतात. म्हणजे कसं असतं, कॉपी त्याचीच होते की तो सक्सेसफुल असतो किंवा त्याचे काहीतरी मार्गदर्शन चांगलं असतं. तर बऱ्याच ताई मला कमेंट करतात की ताई तुझी खुर्ची कॉपी केली, ताई तुझा फोटो कॉपी केला आहे, ताई तुझी साडी कॉपी केली आहे, ताई तुझ्या गळ्यातलं कॉपी केले. पण कसं असतं ह्या जगामध्ये खूप काही चांगलं करण्यासाठी आहे आपल्याला, आपण आपलं मार्गदर्शन आणि आपली पॉझिटिव्हिटी लोकांपर्यंत पोहोचवायची. शेवटी कर्म कर्म असतं, जो चांगलं करेल त्यासोबत चांगलं घडतं, जो वाईट करेल त्यासंग नेहमी वाईट घडत असतं. त्यामुळे कसं आहे, तुम्ही सकारात्मक राहा, तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि तुम्ही सुद्धा छान सेवा करा. दुसरा कुठलाही कसं असतं माहिती आहे का, शेवटी कसं आहे, खूप मोठा जग हे खूप मोठे, तुम्हाला जे आवडते, ज्याच्यामुळं तुम्हाला सकारात्मक वाटतंय तुम्ही त्याच्याशी जोडले जा. असं म्हणणार नाही की माझ्यासोबत जोडले जा, पण आपण निगेटिव्ह एखाद्याबद्दल विचार केला तर आपल्या आयुष्यामध्ये निगेटिव्हिटी येते आणि निगेटिव्ह घडतं. कारण बघा एवढं काही घडतं तरी मला काहीच वाटत नाही किंवा मला त्याचा फरक नाही पडत. शेवटी मी पॉझिटिव्ह आहे, माझ्यामुळे तुम्ही लोक माझ्यासोबत खूप चांगले लोक माझ्या सेवेमुळे जोडले गेलेत आणि तुम्ही म्हणजे माझा समुद्र आहे आणि या समुद्रामधलं बघा एखादा मासा जरी चोरी गेला, हरवला तरी मला काही वाटत नाही. त्यामुळे बघा तुम्ही माझ्या हक्काची माणसं आहे, तुम्हाला ज्यांच्यापासून चांगली प्रगती आहे, ज्यांच्यामुळे तुम्हाला पॉझिटिव्ह वाटतंय, ज्यांच्यामुळे तुम्हाला सकारात्मक वाटतंय, तुम्ही अशा लोकांसोबत जोडले जा. शेवटी कसं आहे, तुमचं मन एकीकडं आणि तुमची भावना म्हणजे तुमचं मन एकीकडं चाललंय आणि तुम्ही दुसरीकडे फिरताय, त्याला काही अर्थ नसतो. त्यामुळे बघा नेहमी मी काय सांगते, कोणी काय करतं ह्याचा विचार नाही करायचा, आपल्याला काय करायचंय हा विचार नेहमी करायचा. कारण कसं आहे, आजपर्यंत जे मी केलं ते माझ्या स्वतःच्या सेवा किंवा स्वतःच्या अनुभवातून तुम्हाला मी सेवा सांगत गेले, त्या सेवेचे इतके चांगले रिझल्ट आले. धनलक्ष्मी कुंचन सेवा महाराष्ट्रामध्ये मी पहिल्यांदा आणली माझ्या चॅनलवरती मराठीमध्ये.
ह्याच्या अगोदर ह्या सेवेबद्दल कोणालाच माहीत नव्हतं, पण आजकाल प्रत्येकजण येतो, शानपणा सांगतो, चांदी नका घेऊ, हे नका घेऊ, ते नका घेऊ. का नाही घ्यायची? चांदी म्हणजे पॉझिटिव्हिटी आहे, चांदी म्हणजे सकारात्मकता आहे. जर चांदी वाईट असती, सोनं वाईट असतं तर माणसं 4-4 तोळे अंगावर घालून फिरले नसते. आज पण बघा 1,30,000 तोळा सोनं आहे, तरी लोक सोन्याचं दुकान दसऱ्या दिवशी इतकं भरलं होतं, पाय ठेवाय जागा नव्हता. मग लोक उगाच घेता का? काहीतरी महत्व असेल ना. जर चांदी सोनं चांगलंच नाही तर लोकांनी पण ते घातलं नाही पाहिजे. पण ते देवासाठीच घेतोय ना, मग ते देवासाठी कशाला घ्यायचं? सगळं मलाच घेते, सगळं धन मीच घालते आणि देवाने मला सगळं काय देवा, अशा वृत्तीची काही लोक आहेत. त्यामुळे बघा तुम्ही चांगलं करा, तुमची भावना देव बघतो, तुमची सकारात्मकता देव बघतो. आणि चांदी जी आहे किंवा सोनं असतं ते आपल्या घरामधले बघा, चांदी हवा शुद्ध ऑक्साईड करायचं काम करते आणि चांदीची एनर्जी, चांदीची पॉझिटिव्हिटी हे जो सेवा करतो, जो अध्यात्मात आहे त्यालाच कळतं, बाकी इतर लोकांना नाही कळणार त्याच्याबद्दल. कारण कसं आहे, देवाला देण्याची ज्यांची लायकी असते तेच देवासाठी करू शकतात आणि देवाला दिल्याने तुम्हाला कधीच कशाची कमी पडत नाही. कोणी कोणी सेवा केली आहे आणि कोणाकोणाला त्याचा चांगला रिझल्ट मिळालाय त्यांनी नक्की अनुभव कमेंटमध्ये शेअर करा. कारण कसं आहे, तुम्हाला काय वाटतं हे महत्त्वाचं असतं बरं का नेहमी. तर कोणी काही म्हणतं त्यांचा विचार करायचा नाहीये, कारण त्यांची पात्रताच तेवढी असते. त्यामुळे तुम्ही नेहमी पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा आणि तुमच्याकडे जर खरंच परिस्थिती नाहीये तर तुम्ही थोड्या थोड्या पूजा साहित्य घेऊन सुद्धा पूजा स्टार्ट करू शकता. असा भरपूरसा वर्ग आहे की ज्यांनी बघा थोड्या थोड्या वस्तू घेतल्या, सेवा चालू केली, त्यांना चांगले अनुभव आले, त्यांना चांगले रिझल्ट आले, पुन्हा त्यांनी बऱ्याच वस्तू घेतल्या, सेवा चालू केली, असे अनेक जण अनेक अनुभव आहेत. तर त्यामुळे बघा तुम्हाला जर अनुभव रिव्ह्यू बघायचे असतील तर स्वामी मूर्ती आर्ट आपलं इन्स्टाला पेज आहे, त्याच्यावरती भरपूर अनुभव, भरपूर रिव्ह्यू आहे, तुम्ही बघू शकताय सेवेची. त्यामुळे सकारात्मकता खूप महत्त्वाची असते आणि नेहमी पॉझिटिव्ह राहा. लोकांना काय आवडतं किंवा लोक काय म्हणतात त्याच्याकडे लक्ष नसतं द्यायचं. बऱ्याच ताई म्हणतात की ताई आमच्या घरामध्ये सासूचा त्रास आहे, नंदेचा त्रास आहे, मी सेवा केली की मला दार बंद करावं लागतं, मग त्या मला बोलतात. कारण लोकांना चांगलं कधीच बघवत नाही, कारण लोकांना असं वाटतं की तुमची प्रगती झालीच नाही पाहिजे. त्यामुळे नेहमी सांगते पॉझिटिव्ह राहा, कुणी काही म्हणो, कुणाला काही वाटो, तुम्ही लोकांचा जास्त विचार करू नका. शेवटी कसं आहे, तुम्हाला काय वाटतं आणि तुम्हाला सेवा करून कसं वाटतं हे खूप महत्त्वाचं आहे. तर आज बघा रात्री असा मी व्हिडिओ केलाय तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी. बऱ्याच त्यांनी बघा पाठीमागं पण सेवा बघितली होती, तेव्हा मी एक वर्षापूर्वी सेवा करत होते, तेव्हा पण बऱ्याच त्यांनी विचारलं, पण मला तुम्हाला एक्सप्लेन करायला थोडा वेळ नाही भेटला. तर असो आज मी तुमच्यासोबत हा छान व्हिडिओ शेअर केलाय, तुम्ही सुद्धा अशी सेवा करा आणि तुम्ही सुद्धा तुमचा अनुभव मला कमेंटच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री, गुड नाईट.